Brought to you by Tecno Camon 30 series.
नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai Tak चं live आहे. एक महत्त्वाची आणि मोठी ब्रेकिंग बातमी घेऊन तुमच्यासमोर live आलेलो आहोत. पुणे कार अपघात प्रकरणी आतापर्यंत ब्लड सॅम्पल हा कळीचा मुद्दा राहिलेला आहे आणि या ब्लड सॅम्पलबद्दल आता एक नवा ट्विस्ट किंवा एक धक्कादायक माहिती उघड झालेली आहे. ती म्हणजे अल्पवयीन मुलाचे जे ब्लड सॅम्पल बदलले होते, तर ते अल्पवयीन मुलाचे बदललेले ब्लड सॅम्पल नंतर कुणाचे ब्लड सॅम्पल तिथं रिप्लेस केले होते किंवा ठेवण्यात आले होते याच्याबद्दल प्रश्न उपस्थित करण्यात येत होता. आता या संदर्भामध्ये एक महत्त्वाची आणि मोठी धक्कादायक माहिती समोर आलेली आहे, ती म्हणजे अल्पवयीन मुलाच्या ब्लड सॅम्पल ऐवजी त्याच्या आईचं ब्लड सॅम्पल shivani agarwal यांचं ब्लड सॅम्पल त्यावेळेस तिथं ठेवण्यात आलं होतं. ज्यावेळेस अल्पवयीन मुलाचं ब्लड सॅम्पल कलेक्ट करण्यात आलं, घेण्यात आलं, त्यावेळेस shivani agarwal या ससून रुग्णालयात तिथं होत्या. डॉक्टर हळनोर आणि डॉक्टर तावरे यांच्या समोर हे ब्लड सॅम्पल कलेक्ट करण्यात आलेलं आहे आणि त्यानंतरपासून shivani agarwal या फरार आहेत. डॉक्टर तावरे आणि हळनोर यांना अटक झाल्यानंतर shivani agarwal या फरार झाल्याची माहिती समोर आलेली आहे आणि सध्या पोलीस त्यांना ट्रेस करत आहेत. महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की या ब्लड सॅम्पलवरनं सगळ्यात आधी प्रश्न उपस्थित करण्यात आला की हे ब्लड सॅम्पल वेळीच कलेक्ट का करण्यात आलं नाही. त्यानंतर पोलिसांनी पत्रकार परिषद घेतली, ते म्हणजे की आमची ही केस जी आहे ती ब्लड सॅम्पलवर आधारित असणार नाही. त्यानंतर माहिती समोर आली ती म्हणजे की 11 वाजता हे ब्लड सॅम्पल दुसऱ्या दिवशी सकाळी 11 वाजता कलेक्ट करण्यात आलं होतं. मध्ये साधारण 7 ते 8 तास उलटून गेल्यानंतर अल्पवयीन मुलाचे ब्लड सॅम्पल कलेक्ट करण्यात आले होते असा आक्षेप घेण्यात आला होता. त्यानंतर माहिती उघड झाली ते म्हणजे की जे ब्लड सॅम्पल कलेक्ट करण्यात आलं होतं ते त्या अल्पवयीन मुलाचं नव्हतं, ही माहिती समोर आली. अल्पवयीन मुलाचं ब्लड सॅम्पल डिस्कार्ड करण्यात आलं, फेकून देण्यात आलं आणि त्याऐवजी दुसऱ्या व्यक्तीचं ब्लड सॅम्पल ठेवण्यात आलं अशी माहिती समोर आली. आणि त्यानंतर काही दिवसानंतर आज जी माहिती समोर आलेली आहे ती अत्यंत धक्कादायक आहे, ते म्हणजे की ब्लड सॅम्पल जे आहे त्या मुलाचं नसून त्याच्या आईचं आहे, shivani agarwal यांचं आहे. shivani agarwal यांना डॉक्टरांना अटक झाल्यानंतर त्यांनी त्या फरार झालेल्या आहेत. सध्या पोलीस त्याचा शोध घेत आहेत आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे shivani agarwal यांचा एक व्हिडिओ सुद्धा या दरम्यानच्या काळामध्ये समोर आला होता. ज्यावेळेस एक व्हिडिओ समोर आला होता ज्याच्यामध्ये एक तरुण शिव्या घालत होता, एक प्रकारे अर्वाच्य भाषेमध्ये बोलत होता, अपघाताच्या अनुषंगानं उल्लेख करत करत अत्यंत वाईट शब्द वापरत बोलत होता. त्यावेळेस हा आपल्या मुलाचा व्हिडिओ नाही असं सांगत रडणारा शिवानी अगरवालचा एक व्हिडिओ समोर आला होता. आपल्या मुलाला वाचवा अशी विनवणी करणारा, अशी विनंती करणारा हा व्हिडिओ समोर आला होता. त्याच आहेत त्या shivani agarwal ज्यांचं ब्लड सॅम्पल त्या अल्पवयीन मुलाच्या ब्लड सॅम्पल ऐवजी तिथं ठेवण्यात आलं होतं. त्याची टेस्टिंग करण्यासाठी हे ब्लड सॅम्पल रिप्लेस करण्यात आलं होतं. shivani agarwal या सध्या फरार आहेत. आपल्याबरोबर आपले प्रतिनिधी दीपेश त्रिपाठी जोडले गेलेले आहेत. दीपेश, खरं तर या सगळ्या केसमध्ये जरी पोलीस म्हणत असले की ब्लड सॅम्पलचा आधार घेत आम्ही ही केस बनवणार नाही आहोत. या केसमध्ये ब्लड सॅम्पल हा महत्त्वाचा मुद्दा असणार नाही किंवा त्याच्या आधारे ही केस तयार केलेली नाहीये. असं जरी असलं तरी सुद्धा सातत्यानं या ब्लड सॅम्पलबद्दल नवनवे खुलासे येत आहेत आणि आता आलेली माहिती तर अत्यंत धक्कादायक आहे, ते म्हणजे की या अल्पवयीन मुलाच्या ब्लड सॅम्पल ऐवजी त्याच्या आईचं शिवानी अगरवालचं ब्लड सॅम्पल हे कलेक्ट करण्यात आलं होतं. याबद्दलची अधिक माहिती काय दीपेश?
हर्षदा, पुणे पोलिसांनी जरी कितीही म्हटलं की हा ब्लड सॅम्पलच्या आधारावर जरी त्यांचा तपास नसेल आणि हा त्यांच्या तपासाचा महत्त्वाचा मुद्दा नसेल, पण ब्लड सॅम्पल हा अशा प्रकरणांमध्ये खूप महत्त्वाचा मानला जातो. कारण जर एखाद्या व्यक्तीने जर मद्यप्राशन केलं असेल किंवा तो एखाद्या ड्रग्स किंवा कुठच्या नशेच्या आहेरी असेल तर ते फक्त त्याच्या ब्लड सॅम्पलमधनंच कळू शकतं. तर जर ब्लड रिपोर्टच नसेल तर ते कसं कळू शकेल की हा व्यक्ती त्यावेळेला नशेच्या आहेरी होता किंवा यांनी मद्यप्राशन केलं होतं की नाही, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. तर दुसरी गोष्ट, जरीही पोलिसांचा तपास ब्लड रिपोर्टच्या अनुषंगाने नसला तरीसुद्धा आता पोलीस shivani agarwal यांचा शोध घेत आहेत. कारण जो ब्लड त्या ठिकाणी ठेवण्यात आला होता टेस्टिंगसाठी, तो ब्लड बदलण्यात आला होता आणि ते अशी माहिती मिळत आहे पोलिसांच्या तपासात ही बाब समोर आलेली आहे की ते शिवानी अग्रवालचं रक्त होतं जे जो अल्पवयीन होता मुलगा त्याच्या जागी त्यांचं ब्लड ठेवण्यात आलं होतं आणि त्याचा रिपोर्ट तो आहे तो बनवण्यात आला होता, तयार करण्यात आला होता. ज्यानंतर डॉक्टर तावरे आणि डॉक्टर हरनुल यांना अटक करण्यात आली होती आणि त्यानंतरपासूनच shivani agarwal यांचा शोध जो आहे तो पुणे पोलीस घेत आहेत. मात्र हे सगळं का करण्यात आलं, कोणाच्या सांगण्यावरनं करण्यात आलं, अजून याच्यामध्ये कोण सहभागी होता, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पोलिसांना हवी आहेत आणि त्यासाठी शिवानी अग्रवालांची चौकशी पोलिसांसाठी खूप महत्त्वाची आहे, जेणेकरून पोलिसांना या केसचा अजून चांगल्या प्रकारे छडा लावता येईल.